नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बहादुरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालय मीटिंग हॉलचे उद्घाटन सत्यजित देशमुख व राहुल महाडिक यांच्या शुभहस्ते संपन्न. वाळवा तालुक्यातील बहादुरवाडी ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून बनवलेले नवीन अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा मीटिंग हॉलचे उद्घाटन सांगली जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख व सांगली जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या शुभहस्ते ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संपन्न झाले. तसेच पाटील चौक खालची आळी येथे गौण खनिज योजनेतून 10 लाख रुपयांचे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ करण्यात आला. याचे उद्घाटन सांगली जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी गावच्या विकासाचा आराखडा लोकनियुक्त सरपंच अंकुश कुरणे यांनी दिला. उपसरपंच भोजराज राजे घोरपडे यांच्या प्रयत्नातून झालेल्या विकास कामाचा आढावा घेतला. सत्यजित देशमुख बोलताना म्हणाले, फारणे वस्ती देसावळी पानंद मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर करून घेतली आहे. जवळजवळ 5.25 कोटी रुपयांची जलजीवन पाणीपुरवठ्याची योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. तसेच भडकंबे ते कनेगाव रस्त्याचं काम पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करू. तसेच राहुल महाडिक यांनी ग्रामपंचायत सभागृहाचे तसेच विकास कामाचं कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रस्तावना निवास मानेसर यांनी केली.
आज बहादूरवाडीमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं या गावामधली जी असणारी वेगवेगळी विकासात्मक कामं आहेत आणि त्या कामांचा शुभारंभ, त्याचबरोबर लेक लाडकी अभियान की ज्या अभियानाच्या माध्यमातून आता लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती 2 महिन्यांचे जे निधी आहे ती निधी वितरित व्हायला लागलेला आहे. त्याच्या संदर्भातली सगळी माहिती घेणं आणि त्या असणाऱ्या लाभार्थ्यांना भेटणं आणि इतर असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, त्या योजनेच्या संदर्भातला मागोवा घेणं या उद्देशानं, त्याचबरोबर या गावातील असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये 15 वित्त आयोगातून त्यांनी बांधलेलं जे एक सुसज्ज अशा पद्धतीचं ऑफिस आहे, त्या ऑफिसचं लोकार्पण, ही सगळी कामं आज त्याची पाहणी करण्यासाठी, उद्घाटन करण्यासाठी आम्ही आलो होतो. मला या निमित्तानं आवर्जून सांगावंसं वाटतं की बहादूरवाडी गाव हे 10,000 लोकवस्तीचं गाव आहे आणि या गावाला तशा पद्धतीचं साजेसं असं विकासात्मक जो वाटा आहे तो वाटा राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारकडनं मिळणं हे या गावाचा हक्क आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं सगळी मंडळी प्रयत्न करतो. गावातील असणारे सरपंच, आमचे उपसरपंच असतील, बाकीचे असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य सहकारी असतील, या सगळ्या मंडळींनी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्याच्या जोरावरती आज देसावळे पानंद असेल, फारणे पानंद असतील, त्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत आपण त्या मंजूर करून घेतलेल्या आहेत.